Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर अकोले तालुक्यातील पठार भागात महायुतीचे उमेदवाराच्या प्रचारार्थ बोटा येथे सुपरस्टार सिने अभिनेता गोविंदा यांचा प्रचार दौरा मंगळवार दिनांक सहा मे रोजी दुपारी तीन वाजता ते सायंकाळच्या सात वाजताच्या दरम्यान संपन्न झाला. बोटा बेलापूर ब्राह्मणवाडा गावात अचानक सुपरस्टार सिने अभिनेता यांच्या आगमनाने चाहत्यांचा मोठा जनसागर उसळला होता. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावात दुपारी तीन वाजता सिनेस्टार अभिनेता गोविंदाच्या आगमनापूर्वी गावात लहान मोठे थोरांची सिने अभिनेता गोविंदाला पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. ही गर्दी पाहून गोविंदाला देखील मोठा आनंद झाला होता. तर चाहत्यामध्ये फोटो काढण्यासाठी लगबग सुरू झाली होती. प्रचार दौरा राहिला बाजूला, तर शेतकरी, चाहते, सर्व पक्षीय कार्यकर्ते फक्त गोविंदाला पाहण्यासाठी आले होते. सिने अभिनेत्यासोबत फोटो काढण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. शिर्डी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचारार्थ सिनेस्टार सुप्रसिद्ध अभिनेता तर माजी खासदार गोविंदा यांच्या उपस्थितीत प्रचार रॅलीचे मंगळवार दिनांक सहा मे रोजी दुपारी तीन ते सात वाजताच्या दरम्यान आयोजन केले गेले होते. बोटा, बेलापूर, ब्राह्मणवाडा, कोतुळ, राजूर, अकोले, देवठाण, समशेरपूर असा नियोजित प्रचार दौरा व रॅलीचे नियोजन होते. त्यानिमित्ताने बोटा, बेलापूर, ब्राह्मणवाडा गावामध्ये भव्य रॅलीचे व प्रचार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार रॅलीनिमित्त सिनेस्टार गोविंदाचे बोटा, बेलापूर, ब्राह्मणवाडा गावामध्ये भव्य स्वागत करण्यात आले. त्यांच्या स्वागतासाठी बोटा ब्राह्मणवाडा गावामध्ये प्रचंड असा जनसागर लोटला होता. या रॅलीसाठी महायुतीचे शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सिने अभिनेता गोविंदा यांनी जय भवानी जय शिवाजी दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी बोटा गावात पूजाताई सोनवणे, अमित शेळके, बेलापूर गावातील माजी पंचायत समिती सदस्य दत्तात्रय महाले, सुरेश फापाळे, प्रकाश फापाळे, हौशीराम गोपाळे, लहू काळे, हरिभाऊ महाले, सुरेश खेबडे, नवनाथ फापाळे आदी ग्रामस्थ तसेच ब्राह्मणवाडा गावचे उपसरपंच सुभाषजी गायकर, शिवसेना कोतुळ गटप्रमुख अंकुश आरोटे, गणप्रमुख दीपक गायकर, शाखा प्रमुख दौलत गायकर, बबन आरोटे, विठ्ठल आरोटे, अशफाक पटेल, पोपट हांडे, सागर गायकर, मच्छिंद्र गायकर, बाळासाहेब फलके, डॉक्टर सुधीर गायकर, सलीम पटेल, अशोक हेळवंडे सह आदी ग्रामस्थ, शेतकरी, महिला, मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी संजय गायकर, ब्राह्मणवाडा.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.